व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी नाव घेत नाही, नायगावमधील सर्व माझे ओळखीचे चेहरे, म्हणजे सगळ्यांना बघून खूप दिवसांनी बरं वाटलं. सर्व वडीलधारी ग्रामस्थ मंडळी, गावकरी, तरुण मंडळी, आवर्जून उपस्थित असलेल्या, नेहमी नायगावला असतात त्या माझ्या महिला मैत्रिणी. आज उमा शितोळे नाही वाटतं, नांदेडला कुठं गेली, सगळ्या मैत्रिणी. मला नायगावला येऊन आज छान वाटतंय. म्हणजे मी अतिशय, आणि मला वाटतं नायगावला पहिल्यांदा स्वागत, मला आठवतं राणादादा पहिल्यांदा आमदारकीला उभं राहिले तेव्हा असंच थोडंसं वादावादी झाली होती, पण त्याच्यानंतर नायगाव माझ्याशी राणादादांपेक्षा जास्त माझ्या पाठीशी हो आहे आणि होतं असा माझा समाज. म्हणजे नायगावने राणादादांपेक्षा जा जास्त प्रेम माझ्यावर केलेलं आहे आणि मी पण नायगावला भरभरून दिलेलं आहे. म्हणजे कुठलीच हा हॉल गच्च भरलेला असायचा नेहमीच, आणि नेहमी मी सारखंच नायगाव घेतलं. राणादा काल आत्या वारल्या राणादादांच्या, त्यामुळे नियोजन झालं नाही, तर मी म्हटलं मी नायगावला जाते, तर राणादादा म्हणाले तू नायगावला कसं, आमचे नेते म्हणाले नायगावमध्ये जरा प्रॉब्लेम असतो, टेन्शन, पण मला नायगावला यायला कसलीच भीती वाटली नाही, कारण हे माझं गाव आहे आणि मलाच तक्रारी करतात, पण ते माझ्या पाठीशी खंबीर असणारं गाव आहे, माझ्या महिला माझ्या पाठीशी आहे आणि हे गाव निश्चित शंभर टक्के मला प्लस राहील हा विश्वास मला आहे. ते कारण तुमचं माझं एक वेगळं नातं आहे, कळंब तालुक्याचंच आहे, पण नायगाव माझ्या सगळ्यात आवडीचं गाव आहे इकडचं. पण आज मी आले ते येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवार, महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, शिं-, शिवसेना शिंदे गट आणि रासप महादेव जानकर साहेब, रिपाई रामदास आठवले गट आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून घड्याळा चिन्हावर निवडणूक लढवून मला विक्रमी मतांनी विजयी करावं ही विनंती मी आज आपल्याला करायला आलेले. थोडासा विषय म्हणजे झाला की निवडणूक चिन्ह घड्याळ आहे आपलं, महायुतीचं घड्याळ आहे, म्हणजे घड्याळाला मतदान केलं तर मोदी साहेबांना मतदान आहे, घड्याळाला मोदी मतदान केलं तर कमळाला म्हणजे मोदी साहेबांना मतदान आहे, आणि घड्याळाला मतदान केलं तर देशाच्या विकासासाठी आपलं मतदान जाणार. ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोणीतरी नाहीये, ही निवडणूक राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदीजी आहेत. कोणाच्या हातामध्ये देश द्यायचा? नरेंद्र मोदीजींना पाच वर्षासाठी आपल्या देशाचा पंतप्रधान करायचं का राहुल गांधींना, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाहीये की कुठलं तरी काम राहील. मी बाकीच्या का आधी बाकीचं बरं मी आधी देश पातळीवरचं बोलते, मग नायगावच्या कामाबद्दल बोलते. पण ही निवडणूक ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषद पंचायत समितीची नाहीये ही निवडणूक. देशाला कोण पंतप्रधान हवं, कोण देशासाठी विकास, देशाला विकासाच्या मार्गावर नेईल, कोण देशाला महासत्ता करेल याची निवडणूक आहे. आणि मला वाटतं देशाने ऑलरेडी ठरवलेलं आहे की परत एकदा तिसऱ्या टर्मसाठी नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करावं. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की माझ्या घड्याळासमोरचं बटन दाबून आपण मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान करूया आणि एक कणखर नेतृत्व आपल्या देशासाठी परत एकदा पंतप्रधानपदी बसवूयात. नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण देशाला दाखवून दिलेलं आहे की काही संकट यावं, म्हणजे बाहेरचं उरीसारखं ते अटॅक असो किंवा करोनासारखं महामारी जी जगाला थांबवून टाकलेलं होतं, या सगळ्या काळांमध्ये मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे की ते देशाला एक कणखरपणे नेतृत्व करू शकतात. ताई, करोनाचं महामारी जेव्हा होती आठवून बघा, आपण आपली मुलं सुद्धा शेतात जात नव्हती, दार लावून बसलेल्या, म्हणजे दार लावून आपण बसले होते सगळे. वेळ नंतर अशी आली की आपण करोनामुळे मृत्युमुखी पडतोय का भूकमारीने मरतोय, म्हणजे शेजारी शेजारणीला वाटीभर साखर देईना अशी झाली. मी भांडण लावत नाही, पण अशा वेळेस मोदी साहेबांनी आपल्याला आपल्याला काय झालं काय झालं अशा वेळेस मोदी साहेबांनी आपल्याला पाच किलो गहू, तांदूळ, ज्वारी मिळाली ना ताई, एक दोन रुपये किलोनी, अजूनही चालू आहे आणि अजून पाच वर्ष मिळणार आहेत. ताई, जगात एक नंबरची लोकसंख्या असलेला आपला देश एवढा फक्त नायगाव मधल्या लोकांना नाही मिळालं, सगळ्या लो- काय झालं काय काय झालं शीतल? सगळ्या हां हां सगळ्या लोकांना देशातलं, म्हणजे मी वेगळं बोलू का काय काय बोल, सगळ्या जगातल्या देशातल्या आपल्या लोकांना, फक्त नायगावमध्ये नाही आले गहू तांदूळ ज्वारी, सगळ्या देशातल्या लोकांना, जगात एक नंबर सांगेन असलेल्या आपल्या देशातल्या लोकांना गहू ज्वारी तांदूळ मोदी साहेबांनी दिलेले. आणि या कोरोनाच्या कठीण काळात आपल्याला सांगितलंय की मी तुमच्या पाठीशी आहे. ताई, साधी गोष्ट नव्हती, सगळं बंद होतं, ताप यायचा, कोण कोणाला कळायचं नाही काय औषध घेऊ, क्रोसिनची गोळी घ्यायची. चार दिवस ताप आल्यानंतर आपण दवाखान्यात गेलो तर डॉक्टर म्हणायचे की करोना झाला, अंगावर काढलं. आणि आता जसे वाढदिवसाचे व्हॉट्सअपवर मेसेजेस येतात तेव्हा तसे श्रद्धांजलीचे फोटो पाहायला मिळायचे. अशा कठीण काळामध्ये या तापावरचं औषध मोदी साहेबांनी शोधलं, ते भारतात निर्माण केलं आणि आपल्या वाडी वस्ती तांड्यापर्यंत अगदी झिरो टू अठरा महिन्याच्या बाळावरला सुद्धा मोफत ती लस पोहोचवली. सगळ्यांना मिळाली ना ताई मोफत लस?
आपण जर अमेरिकेकडनं लस मिळण्याची वाट बघत बसलो असतो तर आपले अर्धे मृत्युमुखी पडले असते आणि मग अमेरिकेकडनं, कारण अमेरिकेने स्वतःला सगळ्यांना दिली असती लस आणि मग भारताकडे लस पाठवली असती. त्यामुळे तोपर्यंत आपल्या इथं जास्त खूप मृत्युमुखी लोक पडले असते. एक कणखर देशाचा पंतप्रधान होता, त्यांनी लस ती संशोधन केली, भारतातच निर्माण केली, ते पण कमी वेळामध्ये, दोन चार वर्ष लावली असती तरी खूप वेळ गेला असता. आणि ती आपल्यापर्यंत अंगणवाडी ताई, आशा स्वयंसेविकांच्या मार्फत पोहोचवली. ताई तीन म्हणजे तीन तासामध्ये ती लस फेल होत होती, ती जास्तीत, आणि आपण घ्यायला घाबरत होतो ती लस, तरी आपल्या सगळ्या देशातल्या लोकांना ती लस टोचली. ही साधी गोष्ट नाही आहे ताई. आणि अजून शंभर देशांना ती लस एक्सपोर्ट केली. एवढं मोठं कणखर नेतृत्व आपल्याकडे असताना आपल्याला देशाला पंतप्रधान मोदींशिवाय दुसरा पर्याय नाहीये. ताई खरं सांगते, ही निवडणूक या.